नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, RForRahilमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, ही आहेत तुरीची झाडे. त्याला मस्त अशा हिरव्यागार शेंगा आल्या आहेत. तर शेंगांवर मध्ये मध्ये मस्त असे ब्राऊन किंवा काळ्या कलरचे पट्टे आहेत. हिवाळ्यामध्ये तुरीच्या शेंगा जास्त प्रमाणात उपलब्ध असतात. तुरीच्या शेंगा आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. तुरीच्या शेंगांना तुवर असेही म्हणतात. तुरीच्या शेंगा हिरव्या रंगाच्या बघा इथे अशा लांब चपट्या असतात. त्यामध्ये हिरव्या रंगाचे गोल आणि मऊ अशा बिया असतात. अगदी हिरव्या मटारसारखे दिसतात, फक्त मटार थोडे साईजने मोठे असतात. इथे बघा किती छान असं सुंदर मस्त असं फूल आलंय. काय बरं असेल या फुलाचे नाव, नक्की कमेंट करा. तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की सांगा. तुरीच्या शेंगा आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. याच्यापासून अनेक पदार्थ देखील बनवले जातात, जसे की तुरी उकडलेल्या तुरीच्या शेंगा, आमटी, भाजी, तुरीचा मसाले भात किंवा भजी. तर आज मी त्याचपैकी एक पदार्थ बनवणार आहे. व्हिडिओ बघून एवढ्यात लक्षात आलंच असेल की आज मी बनवणार आहे तूरीची भजी. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता मी इथे या ठिकाणी तुरीच्या शेंगा सोलून घेते. हे बघा किती छान दाणे दिसत आहेत ना, अगदी गोल गोल आकाराचे, हिरव्या रंगाचे, अगदी टपोरे टपोरे खूप छान दिसत आहेत. तर इथे मी आता तुरीच्या सगळ्या शेंगा सोलून घेते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा. इथे मी तुरीच्या शेंगा अशा एका त्या प्लेटमध्ये सोलून घेतल्या आहेत. बघा किती छान दिसत आहेत ना, ताजे ताजे अगदी दाणे आहेत. तर चला आपण भजी बनवायला सुरुवात करूया. इथे मी तुरीच्या बिया स्वच्छ पाण्याने धुवून एका बाउलमध्ये काढून घेतले आहेत. तर याच्यामध्ये आता मी आलं, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर असं सगळं एकत्र करून मिक्सरला जाडसर असं वाटून घेणार आहे भजी बनवण्यासाठी. सर्व साहित्याची जाडसर अशी पेस्ट करून घेतली आहे. आता याच्यामध्ये भजी बनवण्यासाठी आपण वापरणार आहे बेसन, हळद, गरम मसाला, तांदळाचे पीठ, चवीप्रमाणे मीठ असं सगळं एकत्र करून घेऊया.
आपण तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं, तेल आता मस्त गरम झालेलं आहे. तर याच्यामध्ये आपण आता मस्त छोटे छोटे गोळे तयार करून मस्त आता फ्राय करून घेऊयात. हे बघा, छोटे छोटे गोळे करून असे तळून घेते. चला तर आता आपली भजी मस्त तयार होणार आहे खाण्यासाठी. नक्की टेस्ट करूया, कशी लागते बघूया. इथे आपली तूरीची भजी तयार आहे तळून खाण्यासाठी मस्त. सोबतच भजीसोबत अगदी छोटीशी अशी मिरची असेल ना हिरवी, तर खाण्यासाठी खूप छान टेस्ट लागते. चला तर आता पटकन मिरची फ्राय करून घेऊया. तूरीची भजी गरमागरम अशी तयार आहे खाण्यासाठी. आता सोबत आपण चटणीही बनवूया. त्यासाठी आपण ओलं खोबरं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि चवीप्रमाणे मीठ घालून चटणी आपण तयार करूया. चला, अशा प्रकारे आपली तूरीची भजी खाण्यासाठी तयार आहे आणि सोबत मस्त हिरव्या मिरचीची चटणी. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.